महामेरू भक्तजनांचा आधारू, निश्चयाचा महामेरू भक्तजनांचा आधारू, अखंड सिद्धीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, गुणवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, राष्ट्रीय मराठा जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं आणि छत्रपती शिवाजी महाराज समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. हे हिंदू प्रभू शिवाजी राजे, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. नमस्कार, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर शिवजयंती म्हणजे काय? शिवजयंती म्हणजे शिवबाचा जन्म. आज त्याच जन्माबद्दल मी काय तुम्हाला दोन शब्द सांगत आहे. कोणे एकेकाळी आम्ही जनावरेसारखं जीवन जगत होतो. कोणे एकेकाळी आम्ही जनावरेसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. जनावरे आणि माणसं तर दूरच, जनावरे आणि माणसं तर दूरच, पण येथल्या मंदिरातील देव सुद्धा सुरक्षित राहिले नव्हते. याच दरम्यान सिद्धखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी, रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. याच दरम्यान यात महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करायच्या. त्यांच्यात आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झणकार. मग जिजाऊ मातेच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागला. तेव्हा जिजाऊ माता म्हणाल्या, तेव्हा जिजाऊ माताला डोहाळे लागले होते. तेव्हा जिजाऊ माता म्हणाल्या, मला मेवा, मिठाई किंवा सरबते नको. तेव्हा त्यांचे डोहाळे वेगळेच होते. तेव्हा त्यांचे डोहाळे काय होते? तर त्यांना हत्तीवर बसावेसे वाटत होते, डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते, धनुष्यबाण, भाला, तलवारी हाती घेऊन चिलखत चढून लढाई करावेसे वाटत होते. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार. राजा माझा लेक बिरुबाचा हो, राजा माझा अवतार खंडेरायाचा हो. उरा मंदी राजा माझा, डोल्या मंदी राजा माझा, जीवा मंदी मना मंदी राजा ठसला. माझा धनी माझा राया, बापावनी करी माया, गडावरी हाच माझा राजा बसला. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा माझा राजा शिवबा जन्मला. अरे माझा शिवबा जन्मला, माझा राजा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. चला तर मग जिजाऊची पुण्याई कशी फळाला आली ते बघूया. शिवबाला जन्माला घालू. माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली हो स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजलाचा कोतळा त्याने काढील बाहेर.
त्या अफजलाचा कोतळा त्यानं काढिला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी हो आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी हो आहे कबर साक्षीला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
झाला रे तेचा राजा शिवछत्रपती माझा.
झाला रे तेचा राजा शिवछत्रपती माझा.
केला राज्याभिषेक, झाला जगात गाजा वाजा.
केला राज्याभिषेक, झाला जगात गाजा वाजा.
करतो वाकून मुजरा हो मी या माझ्या देवाला. करतो वाकून मुजरा हो मी या माझ्या देवाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद सिद्धी आणि त्यांच्या सहकारी. तर त्यांचा सन्मान इथं केला जातोय. तर मी आमंत्रण करतोय कुमार श्री सुदर्शन नरेश भोईर.